गेस्टेशनल डायबिटीस आहे म्हणजे मला काहीतरी फार भयानक झालंय. त्याच्यामध्ये त्या ओव्हर कॉन्शियसनेसमध्ये अननेसेसरी पेशंट्स पण खूप जास्त पॅनिक बनतोय.
हं, हं.
बऱ्याच लेडीज मी अशा बघितलेल्या आहेत, ते डॉक्टर म्हणतात ते प्रेग्नन्सीचं दुखणं राहिलं बाजूला, हे शुगरचं परेशानी जास्त वाढली आहे. म्हणजे जुन्या काळी कसं आहे, 7, 8, 9 मुलं व्हायची, त्यामुळे फार काही कौतुक नसायचं. पण आता बाबा प्रेग्नन्सी राहणं पण कौतुक झालंय आणि एक किंवा दोनच मुलं असतात, त्यामुळे त्याची अति काळजी घेतली जाते.
हो.
तर त्यांनी जे सगळं सांगितलं म्हणजे माझ्या अंगावर काटा आला. ते म्हणले मला डॉक्टर असं वाटायला लागले, नको मला ते प्रेग्नन्सी पण नको, IVF पण नको.
हं.
आत्तापर्यंत फक्त शुगर मॅनेज करण्यासाठी गेल्या 1.5 वर्षात मी 5 ते 6 लाख रुपये खर्च केलेले आहे. गेस्टेशनल डायबिटीस हे पुढच्या टाईप 2 डायबिटीसची नांदी आहे.
ओके.
मला गेस्टेशनल डायबिटीस झाला, take this as a consider this as a opportunity, change your diet, change your lifestyle, learn new new stuff.
हं, हं.
तुमची पण हेल्थ चांगली झाली, लॉंग टर्ममध्ये तुमची पण डायबिटीस आणि लाईफस्टाईल डिसऑर्डरची रिस्क निघून गेली आणि तुम्हाला हेल्दी बेबी पण तुमच्या पदरात पडलं.
मधुमेहाचा किंवा ह्या जेस्टेशनल डायबिटीजचा बाळाच्या वाढीवर किती परिणाम होतो? त्यालाही डायबिटीज होतो का?
लगेच होत नाही.
नमस्कार, मी संपदा हुद्देदार. डिकोडिंग डायबिटीज ह्या आपल्या इन हाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. जेस्टेशनल डायबिटीज म्हणजेच गर्भधारणेदरम्यान होणारा मधुमेह हा आजचा विषय आहे. तुम्ही म्हणाल की हे काय फार मोठं संकट आहे का? तर हे फार मोठं संकट आहे. 15 ते 20% भारतीय महिला ह्या जेस्टेशनल डायबिटीज होतो ह्यांना, आढळून येतो ह्यांना, आणि हे प्रमाण जे आहे ते जागतिक सरासरीपेक्षा कितीतरी पटीनं अधिक आहे. तर संकट म्हटलं तर कसं, तर वेळेआधी बाळंतपण होणं, इमॅच्युअर डिलिव्हरी होणं किंवा बाळाची वाढ नीट न होणं किंवा बाळाला जन्मताच डायबिटीज होणं, हे आणि असे असंख्य प्रश्न त्या आईला नक्कीच पडत असतील. तर आजचा हाच विषय आहे, आपण तो डिस्कस करणार आहोत Dr Bhagyesh कुलकर्णींसोबत, डायबिटीज रिव्हर्सल स्पेशालिस्ट आणि वेलनेस कोच. नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तुम्हाला कळलंच असेल आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि जी सरासरी मी पाहिली त्यानंतर तर असं वाटलं की बापरे, म्हणजे किती मोठं येऊ घातलेलं संकट आहे.
खरंय, खरंय. हो, साधारण तीनामागं किंवा चारामागं आज लेडीज याच्यामध्ये म्हणजे गेस्टेशनल याच्यामध्ये डायबिटीज दिसते. त्याला दोन कारणं मला वाटत आहेत महत्त्वाची आहेत त्याच्यात, की अवेअरनेस खूपच जास्त आहे, ओव्हर कॉन्शियसनेस पण आहे दोघांच्या साईडनं पण, पेशंटच्या साईडनं पण आणि डॉक्टरांच्या साईडनं सुद्धा.
बरं
आणि पेशंटला जरा खूप जास्त अति काळजी घ्यायला भाग पाडलं जातं आहे.
बरं, म्हणजे डॉक्टरांकडनं.
त्यामुळं आपण तशी हां, डॉक्टरांकडून किंवा आमच्याकडून की बाबा की गेस्टेशनल डायबिटीस आहे म्हणजे मला काहीतरी फार भयानक झालं आहे आणि त्याच्यामध्ये त्या ओव्हर कॉन्शियसनेसमध्ये अननेसेसरी पेशंट्स पण खूप जास्त पॅनिक बनतोय आणि बऱ्याच वेळेला अवेअर नसतो आणि त्यामुळं पेशंटला समजावून सांगताना ती जी एक्सप्लेनेशनची लाईन आहे ती फिअरमध्ये कधी कन्वर्ट होते ह्याचं बऱ्याच वेळेला दखल घेतली जात नाही.
बरोबर आहे. ॲक्चुअली
तर गेस्टेशनल डायबिटीस हा तेवढाच गंभीर पण आहे विषय, पण त्याला एवढंही आपल्याला त्याचा बागुलबुवा करायची पण गरज नाही आहे की बाबा फारच डिफिकल्ट.
म्हणजे हाताळू पण व्यवस्थित शकतो. बर.
आता डायबिटीस फ्री फॉर एव्हरमध्ये आत्तापर्यंत 100पेक्षा जास्त म्हणजे अशा अशा डायबिटीसच्या लेडीज आपल्याकडे आल्या होत्या की ज्यांना प्रेग्नन्सी दरम्यान डिटेक्ट झाला, त्यांचा डायबिटीस आपण व्यवस्थित पद्धतीनं मॅनेज केला. त्यातल्या जवळपास 70 ते 80% लोकांना इन्शुलिनसुद्धा नाही लागलं. बऱ्याच वेळा काय होतं की या गेस्टेशनल डायबिटीस झाला म्हणजे त्यांना डायरेक्टली गायनेकॉलॉजिस्टकडून किंवा त्यांच्या प्रस्तुत ऑब्स्टॅटिशियनकडून सांगितलं जातं की आता तुम्हाला इन्शुलिनच घ्यायला लागणार आणि पेशंट तिथं एकदम हवालदिल गळून जातो.
व्हेरी नाईस. बरोबर आहे.
त्याला वाटतं आता इन्शुलिन म्हणजे संपलं, कारण त्या प्रेग्नन्सीपेक्षा किंवा त्या ह्याच्यापेक्षा इन्शुलिन घेण्याची भीती पेशंटमध्ये खूप प्रचंड प्रमाणात असते.
हो हो बरोबर.
पण ओव्हरऑल जर का आपण स्टॅटिस्टिक्स बघितलं, जर का तुम्ही बॅलन्स डाएट अप्रोच ठेवला, तुम्ही तुमच्या खाण्यातून जर का रिफाईंड पदार्थ टाळले, तुम्ही जर का होल व्हीट किंवा होल ग्रेन्सचा वापर केलात आणि DFF style जर का त्यांची जीवनशैली मेंटेन ठेवली तर फक्त बॅलन्स डाईटवरती सुद्धा आपल्याला शुगर लेवल मॅनेज करून छान पेशंटची प्रसूती डिलिव्हरी करता येते.
ओके,
ते बाळ पण छान राहतं आणि कुठल्याही कॉम्प्लिकेशनशिवाय आपल्याला ह्याच्यातनं बाहेर पडता येतं आणि नंतर त्या डायबिटीसला मॅनेज पण करता येतं.
ग्रेट. म्हणजे तुम्ही सुरुवात अगदी मला निश्चिंत करण्यापासून केली आहे.
हो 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 हो.
Thank you so much. So पुढे आपण जाऊया की याची मूळ कारणं किंवा का होतो नेमका हा डायबिटीज?
हं, हं, हं. कारण असं नाही लक्षात आलेलं की स्पेसिफिक एकाच ह्याच्यामुळे होतं, पण जनरली असं लक्षात आलं की ज्या लेडीजची पहिली जीवनशैली चांगली नसती, ज्या ओव्हरवेट आहेत, ज्यांच्यामध्ये वजन पहिल्यापासून जास्त राहतं किंवा मला लेट डिलिव्हरी आहे म्हणजे 30शी 35शी लग्नानंतर 4, 5, 6 वर्षानंतर, किंवा मला हार्मोनल इम्बॅलन्स आहेत काही, आज जे कॉमन दिसते बऱ्याचसारख्या लेडीजमध्ये PCODचा जर का मला त्रास आहे तर त्यांच्यामध्ये गेस्टेशनल डायबिटीसचं प्रमाण जास्त आढळून आलेलं आहे.
ओके ओके. हो.
जर का मी माझं सिडेंटरी लाईफस्टाईल आहे, म्हणजे जे कारणं डायबिटीस होण्यासाठी कारणीभूत आहेत ती जर का प्रेग्नन्सीच्या अगोदर, प्रेग्नन्सी राहण्याच्या अगोदर किंवा प्रेग्नन्सीच्या 1-2 वर्षा अगोदर त्या लेडीमध्ये असतील तर त्यांच्यामध्ये गेस्टेशनल डायबिटीसचं प्रमाण जास्त दिसून आलेलं आहे.
बरोबर.
आणि यांच्यामध्ये पण most of the time pre diabetes असतो किंवा इन्शुलिन रेझिस्टन्स त्यांचा जास्त असतो. आता ह्याच्यामध्ये कसं आहे की काही लोकांना प्रेग्नन्सीनंतर जेव्हा जनरल ते चेकअप करतात त्यावेळेला थोड्याशा शुगर हायर साईडला दिसून येतात, पण असे 10%च लोक आहेत की ज्यांचा डायबिटीस डिटेक्ट होतो प्रेग्नन्सीच्या दरम्यान.
दिसून येतात. बरोबर.
बाकी 90% लोकांची ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट केल्यानंतर, म्हणजे आता हे नॉर्म आहे, पहिला हा नॉर्म नव्हता असा काही, पहिला जर का खूप काही त्रास असेल, जेनेटिक हिस्ट्री असेल, फॅमिली हिस्ट्री आहे तर त्यांची टेस्ट करून त्यांना गेस्टेशनल डायबिटीस घोषित केलं जायचं.
ओके.
आज प्रत्येक लेडीला 14 आठवडे ते 24 आठवड्याच्या दरम्यान, म्हणजे प्रेग्नन्सी राहिल्यानंतर 14 ते 24 आठवड्याच्या दरम्यान कंपल्सरी GTT करण्यात आलेली आहे, ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट.
बरं.
आणि ही दोन पद्धतीनं करण्यात येते. एक आहे ती ग्लुकोज टॉलरन्स टेस्टमध्ये 50 ग्रॅमपर्यंत शुगरचं पाणी, म्हणजे साधारण 10 चमचे साखरेचं पाणी प्यायला दिलं जातं आणि 1 तासाने शुगर बघितली जाते.
बरोबर.
आणि त्यात एक्सपेक्टेड असतं की या शुगरच्या लेवल ज्या आहेत त्या त्यांच्या 200 नॉर्मल नाही, 200च्या आत याव्यात.
बरोबर. त्या नॉर्मल रेंजमध्ये असाव्यात. बरं, 200च्या आत. ओके.
हां, आणि समजा ही टेस्ट त्यांची नॉर्मल आली तर मग त्यांना काही डायबिटीस नाही वगैरे संबोधलं जातं.
ओके.
समजा ही पॉझिटिव्ह आली तर मग 3 आवर्सची ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट करायला सांगितलं जाते. त्यात तब्बल 100 ग्रॅम ग्लुकोजचं पाणी दिलं जातं. 1 तासाने, 2 तासांनी आणि 3 तासांनी शुगर लेवल बघितल्या जातात आणि ते ग्लुकोज टॉलरेट होतंय का नाही.
ओके.
आता होतं काय की या दोन्ही पद्धतीच्या ज्या तपासण्या असतात आपण इंड्यूस करतोय, म्हणजे भरपूर ग्लुकोजचं पाणी प्यायला देतोय.
हो.
मग चुकून जर का त्या लेडीची त्या 12-14 आठवड्यामध्ये जर का तिची जीवनशैली एवढी व्यवस्थित नसली, मोस्ट ऑफ the time नसतीच, most of the time delivery राहिल्या म्हणले की आजूबाजूची काळजी करणारे, तू हे खा बाई, तू ते खा बाई, तिला बऱ्याच वेळा खायला जास्त घातलं जातं, ॲक्टिव्हिटी पूर्ण कमी होऊन जाते.
हो, हो, हो. हं, हं. नसते. हं. बरोबर.
म्हणजे बऱ्याच वेळेला डिलिव्हरी किंवा घरामध्ये मूल होणार, म्हणजे जुन्या काळी कसं आहे 7, 8, 9 मुलं व्हायची, त्यामुळे फार काही कौतुक नसायचं.
हो, हो.
पण आता बाबा प्रेग्नन्सी राहणं पण कौतुक झालंय आणि 1 किंवा 2च मुलं असतात, त्यामुळे त्याची अति काळजी घेतली जाते.
हो.
आणि त्या पहिल्या, कारण 14 आठवड्या भरपूर कालावधी झाला ना, 14 आठवडे जर का आपण म्हणतो तर ऑलमोस्ट 3-4 महिने झाले.
बरोबर. हो, हो, हो.
तर त्या 3-4 महिन्यामध्ये बऱ्याच वेळेला त्या लेडीला गोडधोड खायला दिलं जातं, हे करायला दिलं जातं.
हं.
आणि त्यानंतर मी जर का 10 ग्रॅम आणि सॉरी 50 ग्रॅम आणि 100 ग्रॅम, 10 चमचे 15 चमचे साखरेचं पाणी जर का प्यायला दिलं तर काय प्रोबॅबिलिटी आहेच की शुगर ती 200पेक्षा जास्त दिसणारच.
अगदी. 100 ग्रॅम. बरोबर आहे.
सो त्यामुळं सुद्धा हे प्रमाण वाढायला सुरुवात झालेली आहे, ज्याला मी ओव्हर डायग्नोसिस म्हणतो. तर तुम्ही तिथं गेल्यानंतर पहिल्यांदा कुठल्याही प्रेग्नंट लेडीला किंवा ह्याला सांगणं गरजेचं आहे की प्रेग्नन्सी राहिली म्हणजे मला काहीही खायला, कसंही खायला परवानगी मिळाली आहे, हा ऑप्शन नाही आहे.
हं. हं, हं. बरोबर आहे. हं.
दुसरी गोष्ट, I need to kept my balance diet. माझ्या खाण्यामध्ये carbohydrate, protein, fat, micronutrient, vitamin ह्याचं प्रमाण योग्य ठेवायचं आहे.
बरोबर.
मी नुसतं बसते आणि नुसतंच मी खाते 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 आणि माझं कार्बोहायड्रेट इंटेक मी जास्त ठेवला आहे आणि माझं फॅट वाढले तर तुमचा इन्शुलिन रेझिस्टन्स तिथं डेव्हलप होणार आहे.
हं.
तो इन्शुलिन रेझिस्टन्स डेव्हलप झाला की तो GTTमध्ये दिसणार आहे. आता होतो प्रॉब्लेम काय की या GTTमध्ये जेव्हा त्या व्यक्तीच्या शुगर लेवल हायर साईडला दिसतात आणि तिला HbA1c check करायला सांगितलं जातं, ते HbA1c येतं 6.2, 6.3, 6.5, हा बॉर्डर लाईन येतं.
बॉर्डर लाईन.
आता त्यांना त्रास तर काही नसतो, पण शुगर लेवल तर हायर आल्या. मग तिथून डॉक्टरांचा तगादा सुरू होतो की आता तुम्ही कुठल्याही परिस्थितीत हे 6च्या खाली आणायचं. मग 6च्या खाली आणायचं, मग या गेस्टेशनल डायबिटीसमध्ये कन्व्हेन्शनल मेडिसिन्स आपल्याला देता येत नाहीत.
हं.
एक दोनच मेडिसिन्स आहेत, मेटफॉर्मिन आहे, ग्लायबुराईड आहे, एक दोनच मेडिसिन्स आहेत जे सेफ आहेत, जे सेफ कन्सिडर केले जातात.
बरं.
आणि मग त्यातल्या त्यात सेफ काय इन्शुलिन. मग त्या तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये ऑलरेडी प्रेग्नन्सीचा टोल असतो, ऑलरेडी वाढलेलं वजन असतं, हार्मोनल इम्बॅलन्सेस असतात, प्लस घरातल्या बाकी सगळ्या लोकांचं प्रेशर असतं आणि त्यात जेव्हा इन्शुलिन घ्यायचं वेळ येते ती गांगरून जाते लेडी.
हं. हो. आणि हे एक्झॅक्टली.
बरोबर आहे. आणि हे ऑलरेडीच हवालदिल झालेला असतो पेशंट, डायबिटीज डिटेक्ट झाला म्हटल्यावर परत इन्सुलिन म्हणजे अजूनच जास्त.
हां, ऑलरेडी पेशंट आवाज हा डायबिटीज डिटेक्ट झाला, डायबिटीज डिटेक्ट झाला. हो. आणि मग त्यावेळेला काय होतं की गायनेकोलॉजिस्ट काय सांगतात किंवा आपले ऑब्स्टेट्रिशियन काय सांगतात की आता तुम्ही तुमचं हे काय मी मॅनेज करू शकत नाही, तुम्ही डायबेटॉलॉजिस्टकडे जावा. आणि डायबेटॉलॉजिस्टकडे गेल्यानंतर त्यांना लिहून दिलेलं असतं की प्रेग्नन्सी राहण्यासाठी यांचं HbA1c 6च्या खाली आलंच पाहिजे. मग तो इन्शुलिन लिहून देतो आणि इन्शुलिन लिहून दिल्यानंतर जर का रॅपिड ॲक्टिंग इन्शुलिन मला दिले दिवसातनं 3 वेळा, शुगर धडाधड धडाधड खाली यायला लागतात, HbA1c तुमचं होणार नाही आहे.
खाली येते.
म्हणजे बऱ्याच लेडीज मी अशा बघितलेल्या आहेत, ते डॉक्टर म्हणतात ते प्रेग्नन्सीचं दुखणं राहिलं बाजूला, हे शुगरचं परेशानी जास्त वाढली आहे. आणि एवढ्या शुगर कमी होतात की मग मला 40, 45, 50, 60 शुगर खाली येतात, तरी काय डॉक्टर माझं इन्शुलिन बंद करायला तयार नाही आहेत किंवा इन्शुलिन मला हे करायला. आणि मग त्यामुळे मी काय करते, मला भूक लागते सारखी, मला सतत काहीतरी खायची इच्छा होते, म्हणजे परत ते व्हिशियस सायकल सुरू होतं. तुम्ही तिथं जाता, तुम्ही भरपूर खाता, भरपूर खाल्लं, शुगर वाढलेली राहते, HbA1c काय 6च्या खाली येत नाही. तर या ट्रॅपमधनं कुठेतरी पेशंटला आपल्याला बाहेर काढायला लागेल. कारण मी हां Right guidance, आणि असं कुठल्याच ह्याच्यात टेक्स्टबुकमध्ये मेन्शन केलेलं नाही की पेशंटला इमिजिएटली तुम्ही इन्शुलिन द्यायला पाहिजे.
Right guidance is very important.
म्हणजे मला हे समजत नाही आणि मी इथं बसलेल्या सगळ्या लोकांना आवाहन करू इच्छितोय, जर का तुम्ही गेस्टेशनल डायबिटीसमुळे सफरिंगमध्ये असाल, first go to balance diet.
हां, बरोबर आहे.
तुम्ही एक चांगला डायटिशियन बघा, असा डॉक्टर बघा की जो तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईलवर भर करेल.
बरोबर आहे.
कारण अगेन तुमच्या लाईफस्टाईलमधल्या बदलांमुळे हे होणार आहे, त्याचा तुम्हाला या प्रेग्नन्सीमध्ये पण फायदा होणार आहे. आणि आफ्टर तुमची डिलिव्हरी झाल्यावर तसंही तुमचं शुगर लेवल नॉर्मल राहणारच आहे आणि त्यानंतर तुम्हाला बॅलन्स डाएट फॉलो करायचाच आहे.
बरोबर. हो, हो, हो.
इन्शुलिन आणि गोळ्या हे टेम्पररी अरेंजमेंट्स आहेत. सो तुम्हाला जर का अशा पद्धतीने कुठं प्रेशराईज केलं जातं ना, इन्शुलिन घेतलंच पाहिजे घेतलंच पाहिजे, तर माझं म्हणणं आहे ते मिथ आहे. तुम्ही इन्शुलिन हा शेवटचा ऑप्शन ठेवला पाहिजे, शुगर कंट्रोल केलीच पाहिजे, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही आहे की तुमची शुगर किती वाढू द्यावी, पण शुगर कंट्रोल करत असताना तुम्ही बॅलन्स डाएटचा पहिल्यांदा वापर केला पाहिजे.
हो.
त्यानंतर तुम्ही त्यांना कंट्रोल होत नाही आहे, राईट एक्झरसाईज करून, चांगल्या पद्धतीचा आहार घेऊन, प्रॉपर त्याचं न्यूट्रिशन मेंटेन करून, तर तुम्ही थोड्या कालावधीसाठी गोळी औषध म्हणजे मेटफॉर्मिन किंवा ग्लायबोरेटचा वापर करा, किंवा काही हर्बल टॅबलेट्स येतात बऱ्याचसारख्या आज काय की त्याच्याद्वारे सुद्धा आम्ही कित्येक जणांचे शुगर कंट्रोल केलेले आहेत.
ओके, ग्रेट.
आणि शेवटचा ऑप्शन तुम्ही इन्शुलिन कडे जावा, अदरवाईज पेशंट पॅनिक कंडिशनमध्ये जातो.
पण पूर्ण विरुद्ध आहे बरं का.
हां, हो, आहे, प्रश्नच नाही.
म्हणजे मी माझ्या अत्यंत जवळच्या नातेवाईकामध्ये आत्ता ही केस रिसेंटली पाहिलेली आहे की तिला डिरेक्टली इन्सुलिन सुरू करायला सांगितलेलं आणि ती इतकी हवालदिल झाली होती की ती 3 ते 4 डॉक्टरांना ती भेटली त्या दरम्यान, आणि त्या दरम्यान वाढणारं टेन्शन हे कितपत योग्य आहे मग त्या बाळाच्या वाढीसाठी?
हां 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 हो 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 हवालदिल झाली. हां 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 नाही, दोन्हीच्या दृष्टिकोनातून ते आईच्या ह्याच्यावर दडपण राहतं, आईचं दडपण त्याच्यावरती येणार. आपण पहिल्यांदा हे बघूया की शुगर जेव्हा जास्त राहतात त्यावेळी त्याचा बाळावरती काय काय परिणाम होऊ शकतो.
काय परिणाम होतो? हो,
तर डेफिनेटली शुगर जेव्हा डायबिटीस किंवा अशा कुठल्या येतं तर दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे एक तर स्टील बर्थ, बाळाची ग्रोथ पूर्णपणे थांबून म्हणजे ॲबॉर्शनची त्या केसमध्ये येऊ शकते, चान्सेस येऊ शकतात.
चान्सेस असतात. ओके.
आणि त्याला असं काही प्रमाण नाही आहे की बाबा एवढी शुगर असेल तर त्याला हे जाऊ शकतं. काय काय आम्ही असे पण बघितलेले आहेत की सगळं शुगर, म्हणजे पर्टिक्युलरली मला फार वाईट वाटतं टाईप 1 डायबिटीसच्या ज्या लेडीज असतात त्याला ह्या ह्याच्यापासून ते डिप्राईव्ह राहतात. म्हणजे आम्ही 2-3 पेशंट्स मी असे बघितले की खूप चांगलं त्यांनी मनापासून सगळं फॉलो केलं, त्यांना डिलिव्हरी पण म्हणजे प्रेग्नन्सी पण राहिली, त्यांचं म्हणजे शुगर लेवल होत्या त्या पण चांगल्या मेंटेन होत्या, पण अनफॉर्च्युनेटली 2 अटेम्प्टमध्ये तिसऱ्या चौथ्या महिन्यात ॲबॉर्शन करायला लागलं, म्हणजे काय सगळं नॉर्मल ठेवून सुद्धा.
बरोबर.
आणि मी असे पण एक्झाम्पल बघितलेले आहेत की त्यांच्या शुगर लेवल HbA1c 9.1 होतं, 9.5 होतं, इन्शुलिन वगैरे त्यांना घ्यायला लागत होतं, तरी पण पूर्ण प्रेग्नन्सी थ्रू आउट चांगली झाली, बाळ पण व्यवस्थित हे झालं, काही प्रेग्नन्सीच्या वेळेला कॉम्प्लिकेशन नाही झाल्या, तब्बल म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी झाली.
चांगली झाली. ओके. म्हणजे दोन्ही केसेस पाहण्यात येतात. ओके.
म्हणजे जनरली असं म्हणतात की जेव्हा तुम्हाला डायबिटिक असतं तेव्हा रिस्क घ्यायची नसते, तुम्ही आयदर प्रीमॅच्युअर डिलिव्हरी शक्यता असते किंवा त्या आईला किंवा त्या मुलाला डिलिव्हरीच्या नंतर किंवा डिलिव्हरीच्या दरम्यान हायपोग्लायसेमियामध्ये जायची ती शक्यता असते, कारण इन्शुलिन सुरू असतं, ग्लुकोजचा मारा सुरू असतो.
ओके. हो.
बऱ्याच वेळेला डिलिव्हरीनंतर जरी फुल टर्म कंप्लीट झाली, डिलिव्हरीनंतर ओव्हरवेट बेबी येण्याची शक्यता असतो आणि पुढे गेल्यावर या बेबीजना पण टाईप 2 डायबिटीस किंवा लाईफस्टाईल रिलेटेड डिसऑर्डर होण्याची शक्यता जास्त असते.
हं, हं. हं, हं. ओके.
इनफॅक्ट त्या आईला पण ती शक्यता जास्त असते ह्याच्यावरती.
ओके. म्हणजे ह्याचा बाळावर किंवा आईवर काय परिणाम होतो ह्या प्रश्नाचं उत्तर हेच आपण गृहीत धरायचंय का?
हां, हो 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 हो, हेच गृहीत धरायचं की हे कॉम्प्लिकेशन्स होतात आणि त्याच्यासाठी हे सांगण्यात आलेलं आहे की शुगर कंट्रोलमध्ये ठेवा.
होऊ शकतात पुढे. बरोबर.
पण माझं म्हणणं काय की शुगर कंट्रोल ठेवण्यासाठी जो मार्ग आहे ना तो भयावह किंवा भीतीदायक नको आहे.
हं. बरोबर.
तो मार्ग ओव्हरऑल हेल्दी आणि वेलबिंगकडे जावा आणि फक्त गोळ्या औषधांचा मारा करून तो शुगर कंट्रोल फोकस न होता ओव्हरऑल हेल्दी प्रेग्नन्सी कसं होईल.
हं.
गेस्टेशनल डायबिटीस आहे म्हणजे माझं आयुष्य संपलं, गेस्टेशनल डायबिटीस म्हणजे आता मला असंच रिस्ट्रिक्टेड आयुष्य जगायला लागणार, या मानसिकतेमधून I can eat balance thing, me एक्सरसाइज करू शकते.
बरोबर.
आणि प्रेग्नन्सी एक नैसर्गिक घटना आहे.
बरोबर.
कुठलं कुठलं म्हणजे मनुष्य प्राणी सोडला तर कुठला प्राणी येऊन त्याला गायनेकॉ ऑब्स्टॅटिक्स सांगितलं किंवा त्याला बाबा ह्याची गरज नाही, तर नैसर्गिक प्रक्रिया आहे.
डायबिटीज झालाय म्हणून सांगेल. हां.
त्याच्यात ठीक आहे, माझी थोडी शुगर हे झाली आहे तर मला एक प्रिकॉशन घ्यायचं आहे की मला ती फार वाढू द्यायची नाही आहे, मला माझी मानसिकता आनंदी ठेवायची आहे.
हं.
तर असं प्रेग्नन्सीमध्ये नॉर्मली पण सांगितलेलं आहे, तुम्ही सगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या पाहिजेत, तुम्ही आहार हे घेतला पाहिजे, तुम्ही एका ठिकाणी नुसतंच बसून खात राहताय तर ते ओव्हरऑल प्रेग्नन्सीमध्ये पण ते रेकमेंडेड नाहीच आहे.
आनंदी राहायला पाहिजे. बरोबर. बरोबर.
सो तुम्ही जर का जेवढं गरजेचं आहे तेवढंच वेट तुमचं मेंटेन ठेवलं किंवा वजन वाढू दिलं नाहीत, कुठलेही रिफाईंड पदार्थ नाही खाल्ले, एक्सेसिव्ह ग्लुकोजचं कन्झम्पशन नाही केलं, जे अदरवाईजसुद्धा करायची गरज नाही.
हं, हं, हं. बरोबर आहे.
पण आपल्याकडं ते काय डोहाळ जेवण आणि हे ते म्हणजे आपल्याकडं आई कशी गुटगुटीत दिसली पाहिजे आणि आई गुटगुटीत असेल तर बाळ गुटगुटीत होणं, ही जी अनाकलनीय कन्सेप्ट आहे ना, त्या कन्सेप्टमधनं आजकालच्या पेरेंट्सना आणि ह्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे.
हं. हं. हो, कन्सेप्ट आहे. हं. बाहेर येणं गरजेचं आहे. हं. बरोबर आहे.
आणि काही काही लेडीज अति कॉन्शियस असतात, ते म्हणजे एवढं म्हणजे फिटनेस फ्रीक असतात की नाही मी कार्बोहायड्रेट खाणारच नाही, मी हे करणारच नाही, मी ते करणारच नाही.
हं. हं.
सो एवढं पण खेचायची गरज नाही. You should keep balanced approach.
Balanced. Okay. आणि ह्या मधुमेहाचा किंवा ह्या जेस्टेशनल डायबिटीजचा बाळाच्या वाढीवर किती परिणाम होतो?
दोन्ही पद्धतीनं परिणाम होऊ शकतो.
म्हणजे आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्यालाही डायबिटीज होतो का?
हां, लगेच होत नाही, म्हणजे तो डिलिव्हरी झाली आणि मग त्याला टाईप 1 डायबिटीस झाला, हे खूप रेअरेस्ट.
हां.
म्हणजे आत्तापर्यंत एवढ्या सगळे मी पेशंट्स बघितले तर जे जे टाईप 1 डायबिटीसचे पेशंट त्यांच्या आईवडिलांना डायबिटीस नाहीच आहे किंवा प्रेग्नन्सीच्या वेळेला फार मोठा काही प्रॉब्लेम झाला होता असं दिसलेलं नाही. खूप जास्त कधी कधी स्ट्रेस आईला जर का असेल तर थोडा कधीतरी क्वचित दिसून आलेला आहे, पण लगेच त्यांना होत नाही. पुढच्या फ्युचर लाईफमध्ये त्यांना ती रिस्क राहते. जर का आईला प्री डायबिटीस किंवा डायबिटीस असेल तर त्यांना 30मध्ये 40मध्ये टाईप 2 डायबिटीस होऊ शकतो. हा राहतो. प्रीमॅच्युअर हे होण्याची, डिलिव्हरी होण्याचे चान्सेस 7व्या महिन्यात 8व्या महिन्यात असतात आणि मोस्ट ऑफ the time तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यात ॲबॉर्शन व्हायची शक्यता असते, कारण ती जी ट्यूब डेव्हलपमेंट असते बाळाच्या ह्याच्यामध्ये, जेव्हा हार्ट आणि इतर ऑर्गन्स शरीरात डेव्हलप होत असतात, तर ते जर का शुगर वाढली तर ती ग्रोथ शंट होती, ग्रोथ म्हणजे थांबतीमध्ये, आणि त्यामुळं हृदयाच्या गती थांबून स्टील बर्थ म्हणजे त्या ह्याचा त्या लहान मुलाचा हे होऊ शकतो, त्या बाळाचा मृत्यू होऊ शकतो याच्यामध्ये.
चान्सेस असतात. बरं. बरं. ओके.
हे तिसऱ्या चौथ्या महिन्यात थोडंसं बऱ्याच याच्यामध्ये दिसून आलेलं आहे आणि हा कालावधी व्हेरी होतो, कधी ते तिसऱ्या महिन्यात असतं, कधी चौथ्या महिन्यात, कधी सातव्या महिन्यात पण हे दिसू शकतं याच्यातले.
व्हेरी होतं. बापरे! ओके. आणि डॉक्टर मला सांगा की पूर्वी जर कधी गर्भपात झाला असेल एखाद्या महिलेचा आणि नंतर तिला प्रेग्नन्सी राहिली, तर ह्या प्रेग्नन्सी दरम्यान हा डायबिटीज उद्भवू शकतो का?
ओके, हां हां हो, हां, म्हणजे तो जर का ट्रॉमा, तो जर का स्ट्रेस असेल आणि त्यावेळेचं कारण पण जर का डायबिटीस किंवा इतर काही डायबिटीसशी संलग्न आजार, जसं की थायरॉईड आहे किंवा हायपरटेन्शन, बीपी बऱ्याच वेळा वाढतं आणि जर का मला दोन्ही पण आहे, डायबिटीस पण आहे आणि मला माझं बीपी पण शूट झालं, तर तो पेशंट प्री ॲक्लेम्झियामध्ये म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेला कन्व्हल्जन्स येणं, म्हणजे इपिलेप्सीच्या पेशंटला कसं होतं, तर तसे त्यांना फिट्ससारखा त्रास होऊ शकतो याच्यात.
हां. बरोबर. बरं. डॉक्टर, ही स्थिती तात्पुरतीच असते का फक्त प्रेग्नन्सीपुरती ह्या डायबिटीजची का की कायम राहते?
हां, मोस्ट ऑफ the time 90% जे असतात तो प्री डायबिटीस किंवा गेस्टेशनल डायबिटीस डिलिव्हरी झाल्यानंतर 1 ते 2 महिन्यात शुगर लेवल नॉर्मल येतात.
ओके.
पण त्यांना एक ते वॉर्निंग साईन असतं की तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स आहे तुमच्या शरीरात, तुमची लाईफस्टाईल मे बी चुकीची आहे, तर you need to correct your lifestyle, else in long term तुम्हाला पुढे गेल्यावरती टाईप 2 डायबिटीस होऊ शकतो.
बरोबर आहे.
सो गेस्टेशनल डायबिटीस हे पुढच्या टाईप 2 डायबिटीसची नांदी आहे असं आपण म्हणू शकतो.
होऊ शकतो. ओके.
सो बी अवेअर आणि तुम्ही प्रिकॉशन घ्या.
आता जसं तुम्ही म्हणालात ना की टाईप 2 होऊ शकतो, हे म्हणजे हा गैरसमज पण धरायचा आहे का आपल्याला की शक्यता जास्त असते?
हो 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 नाही नाही, होण्याची शक्यता जास्त असते as compare to other people. Gestational डायबिटीसच्या ह्यांना लवकर डेव्हलप होऊ शकतो आणि व्हायची शक्यता पण 50 ते 60% आहे.
ओके. आणि औषधांशिवाय पर्याय नाहीये का ह्याला?
नाही नाही, असं नाही म्हणणार मी. उलट पहिलं तुम्ही बॅलन्स्ड अप्रोचच हे केला पाहिजे औषधांशिवाय. मी आत्ता मगाशी जसं म्हटलं की आत्तापर्यंत DFFमध्ये आपल्या डायबिटीज फ्री फॉरएव्हरमध्ये तब्बल 150पेक्षा जास्त गेस्टेशनल डायबिटीसचे पेशंट्स किंवा महिला आपल्याकडे येऊन गेलेल्या आहेत आणि त्यापैकी 80% ह्यांचा आपण विदाऊट मेडिसिन किंवा काही हर्बल मेडिसिन्सचा वापर करून त्यांच्या शुगर लेवल आपण कंट्रोलमध्ये ठेवल्यात.
महिला.
पूर्ण बॅलन्स्ड अप्रोच म्हणजे जे काय आपल्या डायबिटीज फ्री फॉरएव्हरचे जे काही पिलर्स आहेत त्याचा वापर करून आपण गेस्टेशनल डायबिटीस विदाऊट इन्शुलिन म्हणजे इन्शुलिन न देता.
ओके.
त्यामुळे माझं सगळ्या गेस्टेशनल डायबिटीस असल्या लेडीजना लगेच पॅनिक होऊ नका.
हं.
तुमच्या जर का HbA1c level खूप हायर नाही आहेत, if your HbA1c is between 6 to 7, तर तुम्हाला बॅलन्स्ड अप्रोचनी तुमचा डायबिटीस हे करता येतो.
हं, हं.
Always seek second opinion. एकदा तुम्ही एक विचारून घ्या, सल्ला घ्या एकदा, प्रॉपर डायटिशियन, प्रॉपर न्यूट्रिशन आणि ह्याचा वापर करून तुम्ही 1-1.5 महिन्यामध्ये तुमच्या या वाढलेल्या HbA1c level 6च्या खाली आणू शकता आणि त्याच्यामध्ये डेफिनेटली तुम्हाला डायबिटीस फ्री फॉर मदत करू शकतो.
ओके. हं. ओके. ओके.
अदरवाईज जरी तुम्ही इन्शुलिन घेतलं तरी ह्याला तुम्हाला पर्याय नाही आहे की तुम्हाला चांगला डाएट घ्यायलाच लागणार आहे, जो दोघांसाठी परत फायद्याचा आहे.
बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे तुम्ही इकडं इन्शुलिन घेतलं, गोळ्या घेतल्यात आणि मी काही पण खाते किंवा काही पण हे करते, तर शुगर कंट्रोल येणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमची तब्येत बिघडून घेणार आणि तिसरी गोष्ट, तुमच्या त्या अनुषंगाने बाळाची पण तब्येत बिघडणार.
बरोबर आहे.
ह्याच्याऐवजी मला गेस्टेशनल डायबिटीस झाला, take this as a consider this as a opportunity, change your diet, change your lifestyle, learn new new stuff.
हं, हं.
तुमची पण हेल्थ चांगली झाली, लॉंग टर्ममध्ये तुमची पण डायबिटीस आणि लाईफस्टाईल डिसऑर्डरची रिस्क निघून गेली आणि तुम्हाला हेल्दी बेबी पण तुमच्या पदरात पडलं.
Okay, great.
So ही एक तारतम्य ठेवणं गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. आणि तुम्ही जसं म्हणताय तसं घाबरून न जाता सारासार विचार करून आपण चांगल्या गोष्टी ह्यातनं पार पाडू शकतो.
बिलकुल घाबरू नका, बिलकुल घाबरू नका. गेस्टेशनल डायबिटीसला आरामात आपण ह्याच्यातनं बाहेर पडू शकतो नॅचरल प्रक्रियेने आणि एकदम छान आणि एकदम तुमची पण हेल्थ चांगली आहे आणि बेबी पण एकदम छान होईल तुमचं.
हं. येस. आणि म्हणजे आहार आणि जीवनशैलीत काय नियंत्रण ठेवलं तुम्ही तर?
जे आपण बेसिक आपण शिकवतो त्याच्यामध्ये सात्विक अन्न, भरपूर फ्रुट्स खायचे आहेत, भरपूर व्हेजिटेबल्स खाण्यामध्ये वापरायचे आहेत, मोड आलेल्या कडधान्यांचा आपण वापर करू शकतो. तुमच्या खाण्यामध्ये नॉन रिफाईंड किंवा होल व्हीटचा वापर करायचा आहे. कार्बोहायड्रेटचा इंटेक 30% ठेवायचा आहे, 30 ते 40% कार्बोहायड्रेटचा इंटेक.
बरं.
बाकी सगळा तुमचा फायबर असेल किंवा हे असेल. एक्झरसाईज तुम्ही सगळे करू शकता.
ओके.
तुम्ही अगदी 7व्या महिन्यापर्यंत ॲक्टिव्ह राहायचं आहे.
हं, हं, हं.
तुम्हाला गेस्टेशनल डायबिटीस झाला म्हणून मी बेडवर घेऊन फक्त बसून राहिले, काही गरज नाही आहे, राईट?
हं.
एवढं पण काही गेस्टेशनल डायबिटीस असं नाही की तुम्ही इनॲक्टिव्ह लाईफस्टाईल जगायला पाहिजे आणि तेच दुःख बाळगून आता माझं कसं होणार, काही आवश्यकता नाही.
हं.
You can remain active, you can do. आणि तुम्ही सगळ्या ज्या काही हेल्दी राहण्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकता. असं कुठलंही तुम्हाला एक्स्ट्रा, हां, फक्त प्रेग्नन्सीला मॅच होणाऱ्या, प्रेग्नन्सीला सूट होणाऱ्या. आणि म्हणून आपण काय केलेलं आहे की डायबिटीस फ्री फॉरवर्डमध्ये जसं ट्रॅव्हलचा प्रोटोकॉल आहे तसा खास गेस्टेशनल डायबिटीससाठी फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये काय करायचं, सेकंड ट्रायमिस्टरमध्ये काय करायचं, थर्ड ट्रायमिस्टरमध्ये काय करायचं, ह्याचे आपण वेगवेगळे लाईफस्टाईल प्लॅन बनवलेले आहेत.
सूट होणार आहे. हं. हं, हं. बरोबर. Very nice.
आणि प्रेग्नन्सी झाल्यानंतर सुद्धा ते पुढं त्यांचा डायबिटीस कसा रिव्हर्स करू शकतात. सो जे आपण डायबिटिक रिव्हर्सलचं सांगतोय, हे गेस्टेशनल डायबिटीसमध्ये काय राहतं, जोपर्यंत तुमची प्रेग्नन्सी आहे तोपर्यंत तुम्ही ते कंट्रोल करा आणि once you are out of this thing after 3 months, म्हणजे एकदा 3-4 महिन्याचं तुमचं मूल झालं की परत तुम्ही तुमचा डायबिटिक आणि डिसऑर्डर फ्री लाईफचा जर्नी हेल्दी फॉर एव्हरकडे सुरू करू शकता.
हो. हं. ओके. म्हणजे माझा प्रश्न एक इथे गळाला.
दोन टप्प्यात जातं ते. हां, हो, हां,
मी हेच विचारणार होते की डिलिव्हरी नंतर काय काळजी घेणं अपेक्षित आहे?
100%. सो डिलेवरी तुम्हाला साधारण तिसऱ्या चौथ्या महिन्यात गेस्टेशनल डायबिटीस डिटेक्ट होतो.
डिटेक्ट होतो.
तर आम्ही म्हणतो की DFF style जी लाईफस्टाईल आहे ती तुम्ही तिसऱ्या महिन्यापासून आठव्या महिन्यापर्यंत फॉलो करा. अगदी रेअरेस्ट पॉसिबिलिटी की नववा महिना जेव्हा तुमचा होते त्यावेळेला अगदी एक दुर्दैवाची परिस्थिती समजून चालू की नाही तुमचं HbA1c 6.2 राहील, तर तेवढा लास्ट महिना किंवा ते लास्ट 2-3 आठवडे आपण इन्शुलिन घेऊया, तुमच्या प्रेग्नन्सी व्यवस्थित पार पडूया.
हो.
तिथनं पुढं 2-3 महिने म्हणजे टोटल हा गॅप राहतोय आठवा महिना, नववा महिना, दहावा महिना, अजून एक एक्स्ट्रा पकडतो मी, म्हणजे एक क्वार्टर पकडतो.
एखादा.
हे 4 महिने सोडून द्या, म्हणजे पहिले 6 महिने आणि हे 4 महिने सोडल्यानंतरचे पुढचे 6 महिने, असा हा टोटल 14 ते 15 महिन्याचा प्रवास असतो की ज्याच्यामध्ये तुम्हाला गेस्टेशनल डायबिटीसमधून पण बाहेर पडता येतं, तुम्ही हेल्दी बेबीला पण जन्म देऊ शकता, तुमची पण स्वतःची हेल्थ मेंटेन करू शकता आणि पुढची तुमची डायबिटीसची रिस्क पण तुम्ही नलिफाय करू शकता.
क्या बात है! म्हणजे जेवढी सीरियस सुरुवात मी केली होती, तेवढं तुम्ही माझं मन हलकं केलंय आता.
सो हां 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 तेवढे घाबरणार, हां, आणि घाबरून होणार नाही ना, तुम्ही चिंता करून तुम्ही अजूनही जास्त प्रेशर वाढवणार. तर चिंता करण्यापेक्षा consider this as a opportunity आणि त्या ह्याच्यातनं बाहेर पडा आणि दोघंही हेल्दी व्हा.
बरोबर आहे. क्या बात है!
<laughs> हां,
आता शेवटचा प्रश्न. तुम्ही जेस्टेशनल डायबिटीज झालेल्या महिलांसाठी काय सल्ला द्याल?
माझा हाच सल्ला राहील की गेस्टेशनल डायबिटीस म्हणजे फार मोठा कुठला वेगळा डायबिटीस आहे किंवा मला काहीतरी भयावह झालेला आहे आणि ते झालं म्हणजे आता माझी प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेटेडच होणार, असा कुठलाही नाही. हा एक फार मोठा भ्रम आहे. गेस्टेशनल डायबिटीस हा आपल्याला चांगल्या पद्धतीनं मॅनेज करता येतो, मेडिकली पण चांगल्या पद्धतीनं मॅनेज करता येतो, लाईफस्टाईल चेंजेस घेऊन पण चांगल्या पद्धतीनं मॅनेज करता येतो. इमिजिएटली पॅनिक बनू नका, त्या सिच्युएशनला व्यवस्थित समजून घ्या आणि कोलॅबरेटिव्ह अप्रोच जर का आपण ठेवला, होलॅस्टिक अप्रोच जर का आपण गेस्टेशनल डायबिटीसला ठेवला तर gestational diabetes is very easy to reverse आणि हा Reversible आहे.
Handle, reverse. Very nice.
गेस्टेशनल डायबेटिस 100% रिव्हर्सिबल आहे.
क्या बात है! Very nice, very nice. Doctor, हल्ली IVFचं प्रमाण पण खूप वाढलंय.
खूप वाढलं आहे.
सो त्यामध्ये IVF प्रेग्नन्सीमध्ये जेस्टेशनल डायबिटीजचा धोका असतो का?
हो हो हो. धोका असतो असं म्हणण्यापेक्षा IVF जेव्हा आपण करायला विचार करतो, IVF कधी केलं जातं की नॉर्मली मला प्रेग्नन्सी राहत नाही आहे, नॅचरली कन्सिव्ह होत नाही आहे.
नॅचरली कन्सीव्ह होत नसेल तर.
आता नॅचरली कन्सिव्ह न होण्यामागं जे थोडंसं मागं आपण बघितलं तर मोस्ट ऑफ the लेडीजना एक तर स्ट्रेस इंड्युस्ड असतो किंवा काहीतरी डिसऑर्डर लाईक थायरॉईडची वगैरे हिस्ट्री असते किंवा PCOSची हिस्ट्री असते, म्हणजे ऑलरेडी त्यांचे हार्मोन्स बिघडलेले असतात, त्यात स्ट्रेस वाढलेला असतो, माझी प्रेग्नन्सी राहत नाही, प्रेग्नन्सी राहत नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा ते इन्व्हेस्टिगेशन्स करायला जातात तर मोस्ट ऑफ the time अशा IVF करायच्या अगोदर पूर्ण चेकअप केलं जातं आणि त्या चेकअपमध्ये कुठंतरी लाईफस्टाईल ही चुकीची असल्यामुळं हार्मोनल इम्बॅलन्समुळे शुगर लेवल हायर दिसतात. आता तिथं काय होतं की IVF करण्याचा एक क्रायटेरिया आहे की मेडिकल फिटनेस चांगला पाहिजे. मेडिकल फिटनेसमध्ये शुगर एवढी एवढी म्हणजे 6च्या खाली HbA1c पाहिजे, 5 पॉईंट, काय काय ठिकाणी तर 5.7च्या खाली पाहिजे. आणि मग तिथून ती स्ट्रगल सुरू होती की आता 5.7 मला HbA1c आणण्यासाठी मला IVF हे करण्यासाठी जो काही ॲक्यूट गोळ्या औषधांचा किंवा इन्शुलिनचा मारा केला जातो, त्यात पेशंटच्या शुगर लेवल एकदम डाऊन होतात. मी आत्ता एक रिसेंटली कोल्हापूरमध्ये स्वतः त्या डॉक्टर होत्या, सेकंड चाइल्डच्या वेळची ही गोष्ट होती की पहिलं चाइल्ड व्यवस्थित नॅचरल डिलिव्हरी व्यवस्थित झालं होतं and after 3-4 years now she is trying की आता मला सेकंड हे करायचं, नॅचरली राहीना म्हटल्यावर त्यांनी IVFचा विचार केला आणि त्यांच्या बाबतीत हे झाले.
ओ. हं, हं. हं, हं.
पण त्या ह्याचं स्वतः त्या ज्या डॉक्टर होत्या त्या अंडरवेट होत्या, त्यांचं 40, 42, 44 किलो वजन आणि त्याच्यामध्ये जेव्हा त्यांनी GTT केली किंवा जेव्हा त्यांनी IVFचा निर्णय घेतला त्यावेळेला थोडंसं HbA1c 6.7 वगैरे दिसलं.
हं.
त्यांच्या गायनेकॉलॉजिस्ट त्यांना सांगितलं की नाही, कुठल्याही परिस्थितीत ते 6च्या खालीच पाहिजे. पण काहीही केलं तरी त्यांचं म्हणजे मी बघितलं, मला 1.5 वर्षानंतर गाठ पडली, सगळं 1.5 वर्ष त्यांची खटपट चालली होती.
हं.
तर त्यांनी जे सगळं सांगितलं म्हणजे माझ्या अंगावर काटा आला. ते म्हणलं मला डॉक्टर असं वाटायला लागले, नको मला ते प्रेग्नन्सी पण नको, IVF पण नको.
हं.
आत्तापर्यंत फक्त शुगर मॅनेज करण्यासाठी गेल्या 1.5 वर्षात मी 5 ते 6 लाख रुपये खर्च केलेत.
बापरे!
स्वतः डॉक्टर, स्वतः डेंटिस्ट, त्यांची परिस्थिती आहे, बाकी तर कॉमन माणसाचं विसरून जावा.
हं, हं.
मी म्हणलं असं काय झालं, तर ते म्हणले की मला किती जरी हे केलं माझ्या फास्टिंग PP नॉर्मलला येत आहेत.
हं, हं.
म्हणजे मी जेव्हा बघितलं तर रिपोर्टमध्ये 55 का 56 तिच्या फास्टिंग होत्या आणि 78 PP आणि मला दिवसातनं 4 वेळेला हायपोग्लायसेमियाचा एपिसोड होते.
हं. बरं आलं.
मी औषधं बघितली तर सगळ्या हाय स्टँडर्डच्या गोळ्या पण होत्या आणि इन्शुलिन पण तिला सुरू होतं आणि ते कसंही करून खटपट करून ते खाली आणायचं.
हं.
मी म्हणजे एवढा का अट्टहास ना तुम्हाला, नाही नाही ते झाल्याशिवाय होणारच नाही. आणि तिचं 6.2च्या खाली काही HbA1c जात नव्हतं. सो IVFमध्ये हे एक मेजर ऑब्स्टॅकल येताना दिसतं की शुगर जर का तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत तर आपल्याला पुढं जाता येत नाही.
येतं. हं.
दुसरी गोष्ट, तुम्ही IVF केलं ते झालं तर पुढं सस्टेन करताना सुद्धा तुम्हाला एवढ्या ॲक्यूट लेवलवरती शुगर मेंटेन ठेवायला लागतात.
हं. मेंटेन ठेवावी लागते.
आता IVF करण्याचा वेगळा स्ट्रेस, त्यानंतर ते जे इंजेक्शन्स घ्यायचे आहे त्याच्यानंतर त्याचं जे काही औषध उपचार आहे तो वेगळा, त्याच्यामध्ये वाढणारा स्ट्रेस, त्याच्यामध्ये जर का मी वर्किंग वुमन असेल तर ती वेगळी गोष्ट.
ओके. हं.
आणि तिसरी गोष्ट हे माझं प्रेग्नन्सी राहणार का नाही, तर ते फार पेनफुल पद्धतीनं ते जायला लागतं.
बरोबर आहे.
आणि IVF करत असताना किंवा आर्टिफिशियल ह्याचा जेव्हा मी विचार करतो प्रेग्नन्सी ठेवण्याचा, त्यात डायबिटीस म्हणजे आगीतून फुपाट्यात गेल्यासारखं होतं. ते फिजिकल, मेंटल आणि फायनान्शियल तिन्ही लेवलवरचं ते एक पद्धतीचं एक्सप्लॉयटेशन आहे.
हं. जास्त.
तुम्ही बऱ्याच वेळेला म्हणतो की तुम्ही एका ठराविक लेवलपर्यंत प्रयत्न करा, तर हा वयापर्यंत आणि ह्याच्यासाठी सुद्धा जर का तुम्ही नसेल तर तुम्ही शरीराचं फरफट करून घेऊ नका.
म्हणजे वयापर्यंत म्हणताय का? ओके.
तुम्ही खूप जास्त शरीराची फरफट जर का केली तर त्यातनं निर्माण होणारं जे काही बेबी आहे तर तुमची मानसिकता खराब आहे, खराब मानसिकतेमध्ये जर का त्या बेबीचा जन्म तुम्ही दिलेला आहे तर ते पण इरिटेबलच बेबी होणार, ते तुम्हाला मला वाटतं सुख नाही देऊ शकणार.
हं.
तर कुठं थांबायचं हे पण आपल्याला कळलं पाहिजे.
हे कळणं गरजेचं आहे.
तर त्या थांबण्यामध्ये डायबेटीस हे व्यवधान नाही आलं पाहिजे. Most of the time gestational डायबिटीसमध्ये जेव्हा IVF होतो त्यावेळेला ते फार मोठं ऑब्स्टॅकल ठरतं ते प्रेग्नन्सी राहण्यामध्ये.
बरोबर.
आणि ते मग काय होतं, ते एक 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 छोटी आशा त्या कपल्सच्या आयुष्यात आलेली असती, ती डायबिटीस कुठंतरी हिरावून घेतो.
हं. बरोबर.
त्यामुळं गेस्टेशनल डायबिटीस IVFमध्ये नको वाटतं.
बरोबर. Thank you so much doctor आजच्या एपिसोडसाठी.
Thank you, thank you.
शेवटचंच वाक्य मी फक्त रिपीट करते डॉक्टरांचं. जेस्टेशनल डायबिटीज हा रिव्हर्स होऊ शकतो. योग्य आहार, योग्य जीवनशैलीमधले बदल जर तुम्ही केले तर हा व्यवस्थित ही गर्भधारणा, हा प्रवास हा आपण व्यवस्थित पार पाडू शकतो. सो काळजी करू नका, सगळ्यात महत्त्वाचं, खरंच काळजी करू नका आणि ह्या प्रवासाचा आनंद नक्की घ्या. आणि आपलं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वाचे विषय आम्ही इथे डिस्कस करतो आणि ते योग्य व्यक्तींपर्यंत योग्य वेळेत पोहोचणंही तितकंच गरजेचं आहे. खूप खूप धन्यवाद.